नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. जागृत देवस्थान कुसुंबीची काळेश्वरी. आज आम्ही त्या काळेश्वरीच्या दर्शनाला आलेलो आहोत. तर आज आपण काळेश्वरीचा इतिहास, कुसुंबी गावाचं जे काय महत्त्व आहे ते सगळं आपण बघणार आहोत. तर इतिहासाची साक्ष देणाऱ्या सातारा जिल्ह्यातल्या जावली तालुक्यातील मेढ्याजवळ कुसुंबी हे गाव वसलेलं आहे. कुसुंबी अत्यंत निसर्गरम्य, डोंगरच्या कपारीत सुंदर असं वसलेलं गाव आहे. कुसुंबीला एकदम निसर्गरम्य वातावरण मिळालेलं आहे. सह्याद्रीच्या कुशीत आणि वेण्णामाईच्या तीरावर वसलेल्या कुसुंबीच्या काळेश्वरीची ख्याती महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील खूप प्रख्यात झालेली आहे. त्यामुळं काय तर या मातेच्या दर्शनासाठी कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, गोवा इत्यादी राज्यातून भाविक येतच असतात. आता काळेश्वरीच्या दर्शनाला सगळे भाविक येतच असतात आणि कुसुंबी या कुसुंबी गावाचं महत्त्व एवढं वाढलेलं आहे. कुसुंबी गावाला एक वेगळा दर्जा मिळालेला आहे. कुसुंबी गाव आता नाचणीचं गाव म्हणून सुद्धा प्रसिद्ध होत आहे. श्री क्षेत्र कुसुंबी हे गाव जावळीचं मुख्य गाव मेढा आहे. तर मेढ्यापासून सात किलोमीटर अंतरावर कुसुंबी आहे आणि जिल्ह्याचं ठिकाण सातारा आणि साताऱ्यापासून सत्तावीस किलोमीटर अंतरावर कुसुंबी गाव आहे. जावलीच्या खोऱ्यातील कुसुंबी येथील काळेश्वरी मातेचं पांडवकालीन मंदिर खूप प्रसिद्ध आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे येथे मांढरदेव गडावर काळूबाई, कुसुंबीची काळूबाई आणि पोलादपूर येथील वाकणची काळूबाई या तिघी बहिणी कुसुंबीच्या मंदिरामध्ये एकत्र आहेत. अशा या तीन बहिणींचं महाराष्ट्रातील हे एकमेव मंदिर असल्याचं सांगितलं जातं. ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या जावली तालुक्यात सह्याद्रीच्या कुशीत व वेण्णा नदीच्या तीरावर कुसुंबी हे गाव आहे. तेथील काळूबाईचं मंदिर हे पूर्वी अत्यंत साध्या आणि कौलारू पद्धतीचं होतं. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केला. कलशारोहण धुंदीबाबा यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर मंदिराला सध्याचं स्वरूप प्राप्त झालं आहे, म्हणजे असं सांगितलं जातं. तसं पाहिलं तर कुसुंबीचं ग्रामदैवत आहे केदारनाथ.
आणि याच केदारनाथांनी राक्षसांचा संहार करण्यासाठी देवीला अवतार घेण्यासाठी भाग पाडलं गेलं. आता राक्षसांबरोबर लढाई करण्यासाठी कुसुंबीतील काळेश्वरी देवीला मांढरदेव गडावरील काळूबाई आणि पोलादपूर येथील काळूबाई या दोघींनी तिला मदत केली. तेव्हापासून या तीन देवींचं कुसुंबी इथं वास्तव्य आहे आणि तिघीही देवी मंदिरामध्ये स्थापन आहेत. काळूबाईचं मंदिर kusumbi gaonच्या मध्यावर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या परिसरात अनेक पूजा साहित्य विक्रीची दुकानं आहेत. मंदिर परिसर एकदम मोठा असून सर्वत्र काय केलेलं आहे, फरसबंदी कर केल्यामुळं तो परिसर एकदम सुंदर आणि स्वच्छ दिसतो. देवीच्या मुख्य मंदिरासह तिथं शंकराचं एक प्राचीन हेमाडपंथी रचनेचं मंदिर आहे. याशिवाय एक दगडी दीपमाळ व मरियाई देवीचं मंदिर पण आहे. काळूबाईचं मंदिर पूर्वाभिमुखी असून मंदिराच्या डाव्या बाजूकडून दर्शनाच्या रांगेची व्यवस्था करण्यात आलेली असते. उत्सव काळामध्ये या दर्शन रांगेतूनच भाविकांना मंदिरात दर्शनासाठी जाता येते. इतर वेळी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून सभामंडपात प्रवेश दिला जातो व सभामंडप व गर्भगृह अशी मंदिराची एकूण रचना आहे. गर्भगृहामध्ये कुसुंबी काळूबाई देवीच्या उजव्या बाजूला देवींची थोरली बहीण मांढरदेवी तर डाव्या बाजूला वाकणची काळूबाई यांच्या मूर्ती आहेत. या मुख्य मूर्तीबरोबरच गर्भगृहामध्ये दुर्गादेवी, भैरवनाथ, केदारनाथ, रुद्राई देवी अशा इत्यादी मूर्ती पण आहेत. काळेश्वरी मातेची मुख्य यात्रा माघ शुक्ल पौर्णिमेला सुरू होते. देवीची ध्वज काठी उभारून यात्रेला प्रारंभ सुरू होतो. त्यानंतर रुद्राभिषेक, छबिना असे कार्यक्रम असतात. पाच दिवस चालणारी ही कुसुंबीच्या काळूबाईची यात्रा पूर्ण खोऱ्यामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. आणि या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, गोवा असे अनेक राज्यातून लाखो भाविक काळेश्वरीच्या दर्शनासाठी कुसुंबीमध्ये येत असतात. नवरात्राच्या वेळेला सुद्धा दर्शनासाठी अनेक भाविक तिथं येतात. खूप गर्दी असते. महाराष्ट्रासह अनेक राज्यातले भाविक नवरात्रात सुद्धा तिथं येतात. शेकडो भाविक तिथं घटाला बसलेले असतात. प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमेला, मंगळवार, शुक्रवार तिथं भाविकांची गर्दी कायमस्वरूपी असतेच.
काळूबाईच्या मंदिरापासून जवळच ओढा आहे आणि त्या ओढ्याजवळ म्हसोबाचं मंदिर आहे. काळूबाईच्या दर्शनाला आलेले सगळे भक्त जवळच असलेल्या म्हसोबाच्या दर्शनाला पण जातात. मग ते म्हसोबाला अंडा, रोट, लिंबू, सिगारेट असं नेऊन ठेवतात. मंदिरातल्या तिन्ही देवींना रोजचा अभिषेक असतो. त्यानंतर त्यांना तीन नाही छानपैकी साड्या नेसवल्या जातात, सजवल्या जातात. उत्सव काळात आणखीन वेगळ्या प्रकारे सुद्धा सजवल्या जातात. यात्रेच्या काळात देवीचे नवस फेडणाऱ्यांची अतिशय गर्दी असते मंदिरामध्ये. काही नवस साडी चोळीचे असतात तर काही नवस पशुहत्येचे सुद्धा असतात. पूर्वी यात्रेच्या वेळी या मंदिरात पशुहत्या होत होती, परंतु काही वर्षापूर्वी ग्रामस्थांनी एक अतिशय सुंदर निर्णय घेतला, तो म्हणजे पशुहत्या बंदीचा. त्यामुळं आता या मंदिरामध्ये पशुहत्या होत नाही. तसंच आता विविध राज्यातून इथं दर्शनासाठी भाविक येत असल्याने त्यांच्या निवासाची सोय व्हावी म्हणून काळूबाई मंदिरतर्फे त्यांच्या ट्रस्टने मोठ्या सभागृहाची व्यवस्था केलेली आहे. आता कुसुंबीच्या काळूबाईचं नाव एवढं मोठं आहे, त्यामुळं काळूबाईमुळं kusumbi gaon तर प्रसिद्धीच्या झोतात आलेलंच आहे. पण kusumbi gaon हे अजून एक कारणासाठी प्रसिद्ध झालेलं आहे, ते म्हणजे kusumbi gaon आता नाचणीचं गाव म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे. कुसुंबी हे कास पठाराच्या डोंगर पायथ्याशी आहे. या डोंगरावर मोठ्या प्रमाणावर बेसाल्ट खडक आहेत. त्यातून वाहून येणाऱ्या पाण्यामध्ये पिकांसाठी आवश्यक असलेली मॅग्नेशियम, कॅल्शियम, झिंक इत्यादी खजिनं असतात. त्यातच उतारावर सगळी शेती असल्यामुळे पाण्याचा निचराही चांगला होतो. तेथील शेतकरी पिकावर रासायनिक खतांचा अजिबात वापर करत नाहीत. गुरे, शेळ्या आणि मेंढ्यांचा मलमूत्रांचा वापर करून नैसर्गिकरित्या जमिनीचा पोत त्यांनी चांगला करून ठेवला आहे. त्यामुळं तेथील नाचणी पिकाचं एकदम उच्च प्रतीचं पोषण होतं आणि नाचणी खूप छान तिथं पिकवली जाते. आता अमेरिकेतील महाराष्ट्र फाउंडेशन या संस्थेने kusumbi gaon दत्तक घेतलं आहे. दरवर्षी या गावातून शुद्ध नाचणीपासून बनवलेल्या दर्जेदार उत्पादनांना अमेरिकेतून फार मोठी मागणी असते. दरवर्षी कुसुंबी गावातून सुमारे शंभर टनहून अधिक नाचणी पिकवली जाते.
नाचणीमध्ये असलेल्या गुणसत्वामुळं असं म्हटलं जातं की एक नाचणीची भाकरी ही दहा चपात्यांइतकी पोषक असते. असं हे गुणसत्व असलेली नाचणी पिकवणाऱ्या गाव कुसुंबी आणि तिथलं जागृत देवस्थान कुसुंबीची काळूबाई. तुम्हाला जर कधी वेळ भेटला तर हे जागृत स्थान असलेल्या कुसुंबीच्या काळूबाईला आणि नाचणीचं गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या kusumbi gaon ला नक्की भेट द्या. माझी जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय काळेश्वरी माते.